Ravi News Nine मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
दरवाढ रद्द या दरवाढ रद्द. शेतकऱ्याचा अवमान करणाऱ्या कृषी मंत्र्याचा, शेतकऱ्याचा अवमान करणाऱ्या कृषी मंत्र्याचा. चला जाओ, चला जाओ, अरे चला जाओ, चला जाओ, चला जाओ, चला जाओ. सातत्यानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी या जनतेची दिशाभूल करत आहे. गेले शंभर दिवस होऊन गेलेले आहेत सरकार स्थापन होऊन. निवडणुकीच्या अगोदर यांनी अनेक आश्वासनं दिलेली होती. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देतो म्हणून सांगितलेलं होतं, शेतकऱ्याचं कर्ज माफ करतो म्हणून सांगितलेलं होतं, सबके साथ सबका विकास करू म्हणालेले होते. परंतु सद्य परिस्थितीमध्ये यांनी लाडक्या बहिणीला इथं पंधराशे रुपये दिले, त्यातल्या देखील पाच लाख लाडक्या बहिणींना त्यातून वगळलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. हे सरकार आश्वासनाची पूर्तता करू शकलेलं नाही, भविष्यात करू शकणार नाही. हे सरकार अपयशी सरकार आहे. काल त्यांनी पन्नास रुपयाने घरगुती गॅसची दरवाढ केलेली आहे आणि ही भेट आपल्या लाडक्या बहिणीला दिलेली आहे. एकीकडे पंधराशे रुपये द्यायचं आणि दाजीचं पाकिट मारायचा हा धंदा सगळा थांबला पाहिजे. यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री बेताल वक्तव्य करत सुटलेले आहेत. या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी जे शेतकऱ्यांच्या विषयी वाक्य वापरलेले आहेत, ते म्हणाले की जर शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ केलं तर शेतकरी म्हणे हा पैसा सगळा लग्नामध्ये, लग्न समारंभामध्ये आणि साखरपुड्यामध्ये वापरतात. असल्या या शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या, बेताल वक्तव्य करणाऱ्या माणिक कोकाटेचा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध आज केलेला आहे. काय अवस्था आहे आज देशाची? आज देशामध्ये एखाद्या समाजाला टार्गेट करायचं, त्याला तणावग्रस्त करायचं, वक्फ बोर्डचं बिल पास करायचं. वक्फ बोर्डचं बिल पास केल्यानं शेतकऱ्यांच्या गळ्याचा फास सुटणार नाही, त्यांचं कर्ज फिटणार नाही, हे समजून घेण्याची गरज आहे. आज पंचवीस लाख शेतकऱ्यांना या महाराष्ट्रामध्ये एकशे एकचं नोटीस देऊन त्यांच्या गळ्याभोवती फास आवळण्याचा प्रयत्न या नालायक सरकारनं केलेला आहे. त्याचा निषेध आज आम्ही या ठिकाणी करतोय. पंचवीस लाख शेतकरी म्हणजे ते पंचवीस लाख कुटुंबाचा जर विषय घेतला तर दीड कोटी जनता आणि दीड कोटी जनता कुटुंब या सरकारनं त्यांच्या गळ्याभोवती फास अडकवलेला आहे. माझं बळीराजाला आव्हान आहे, बळीराजा जागा हो, जागा हो, बळीराजा तू जागा हो. ती जनता का या ठिकाणी गप्प आहे? आमच्या जनतेने सुद्धा रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेला आहे. बाबांनो, शिवसैनिक म्हणून मी कळकळीची विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीला जोपर्यंत तुम्ही हकलणार नाही, हद्दपार करणार नाही, तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही नांदू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला आव्हान करतो या माध्यमातून की जनतेने रस्त्यावर उतरावं. भारतीय जनता पार्टी चले जाओ, भारतीय जनता पार्टी चले जाओ घोषणा तुम्हाला द्याव्या लागतील. भारतीय जनता पार्टीला हद्दपार करणं हे एकमेव आपल्याकडे उपाय आहे. हे भारतीय जनता पार्टीवाले मस्तावलेले सरकार आहे, यांच्या डोक्यामध्ये आता आहे की ब्रह्मदेव आला तरी आम्ही आता पाच वर्ष हलू शकत नाही. अरे ब्रह्मदेव काय करल न करल, परंतु जनतेच्या हातामध्ये आहे. जनता जर उतरली तर निश्चितपणाने या भारतीय जनता पार्टीला देश सोडून पळून जावं लागेल. म्हणून जनतेने रस्त्यावर उतरा असा शिवसैनिक म्हणून कळकळीचं आव्हान या ठिकाणी करतो. गॅस दर वाढ केली तुम्ही, गॅस दर वाढ रद्द झाली पाहिजे. आज आणि एक आठ दोन दिवसामध्ये पेट्रोल डिझेलचे दर वाढतील. काय हो, काय चाललंय? एक वर्षामध्ये खरं तर आंतरराष्ट्रीय क्रूड ऑइलचा तेलाचा दर जे आहे गेल्या वर्षी शहाऐंशी रुपये डॉलर, शहाऐंशी डॉलर होता अमेरिकन डॉलरच्या मध्ये खरेदी केलेला होता क्रूड ऑइल, म्हणजे कच्चा माल शहाऐंशी रुपये शहाऐंशी डॉलर मध्ये तुम्हाला मिळत होता. एका वर्षामध्ये सव्वीस डॉलर कमी झालेला आहे. आज सव्वीस डॉलर कमी झालेला आहे म्हणजे साठ रुपये साठ डॉलरला तुम्हाला बॅरल मिळतोय. म्हटल्यावर दर कमी झाल्यावर पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले पाहिजेत, परंतु पेट्रोल डिझेलचे दर कमी न होता गॅसचा दर वाढवलेला आहे. पेट्रोल डिझेलचा त्यांनी शुल्क दोन रुपये लावलेला आहे, दहा रुपये लावलेला आहे पेट्रोलवर आणि डिझेलवर तेरा रुपये. आता कंपनी भरती असं दाखवत आहेत, परंतु चार आठ दिवसामध्ये आपल्यावर आपल्याला आपल्या खिशाला कात्री बसणार आहे. त्यामुळे लोकांनी जागा व्हावं म्हणून या क्रांतिकारकांच्या भूमीतून पहिल्यांदा महाराष्ट्रात आम्ही आवाज उठवलेला आहे. कारण ही वाळव्याची भूमी नाना पाटलांची भूमी आहे, नागनाथअण्णा नायकवड्यांची भूमी आहे आणि आज ही ठिणगी या महाराष्ट्रात वाळव्या तालुक्यात आपण टिकलेली आहे. निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये वनवा पेटल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही. जोपर्यंत हे सरकार संपत नाही, हे सरकार आपल्याला घालवायचं आहे, सरकार संपत नाही तोपर्यंत हा अखंड शिवसेनेचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल. आणि एकदा मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, यांनी जातीयवाद केलेला आहे, हे सगळ्या आश्वासनाला यांनी पूर्णविराम दिलेला आहे. आज ज्यांनी ज्यांनी जे जे आश्वासनं दिली त्या त्या आश्वासनामध्ये हे अपयशी ठरलेलं आहे. त्या अपयशी सरकारला घालवल्याशिवाय आपल्याला सुख नाही भावांनो. गेल्या महिन्यामध्ये या महाराष्ट्रात जे टॅक्स इन्कम टॅक्स भरती झाली, बाराशे विद्यार्थ्यांनी त्यामध्ये भरती घेतली, परंतु हे बाराशे कॅन्डिडेट कुठले आहेत? हे महाराष्ट्रातल्या फक्त तीन कॅन्डिडेट तीन कॅन्डिडेट फक्त तुम्हाला त्या ठिकाणी नोकरीमध्ये मिळाले. बाराशे मधील तीन गेले तर अकराशे सत्त्याण्णव कुठली भरती केली? मला काही कुणाला वाईट म्हणायचं नाही, पण गुजरातचेच अकराशे सत्त्याण्णव लोक तुम्ही सर्व्हिसमध्ये सरकारी गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्रामध्ये घेतली आणि महाराष्ट्राच्या तरुणांना फक्त तिघांना संधी दिली. अकराशे सत्त्याण्णव गुजरातच्या आणि इतर राज्यातले घेतले गेले. म्हणजे आमच्या राज्यातल्या सरकारी नोकऱ्या सुद्धा तुम्ही दुसऱ्यांना देणार, मग आमच्या पोरांनी करायचं काय? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणून आता जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा अशी मी या ठिकाणी कळकळून विनंती करतो. सगळ्यांनी रस्त्यावर उतरा, एकदा भाजप हद्द पार करूया, एवढ्याच या माध्यमातून मी सांगतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी घोषणा देतो, सगळ्यांनी आवाज द्यायचा आहे जोरदार. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? गॅस दरवाढ रद्द, गॅस दरवाढ रद्द. येताल वक्तव्य करणाऱ्या माणिक कोकाट्याचा, येताल वक्तव्य करणाऱ्या माणिक कोकाट्याचा.